गावाच्या विकासासाठी आवाहन. उपक्रम माझा गाव माझं तीर्थ लोकवर्गणी वसुली नाविन्यपूर्ण उपक्रम, जिल्हा परिषद सोलापूर. प्रिय ग्रामस्थांनो, आपल्या गावाचा विकास आणि सुशोभीकरण करण्यासाठी जिल्हा परिषद सोलापूर यांच्या वतीने माझा गाव माझं तीर्थ हा नाविन्यपूर्ण उपक्रम राबविण्यात येत आहे. या उपक्रमाद्वारे लोकसहभागातून स्वेच्छेने निधी संकलन करून आपल्या गावातील शाळा, अंगणवाडी, आरोग्य केंद्र, ग्रामपंचायत कार्यालय आणि सार्वजनिक स्थळे यांचे बळकटीकरण, संरक्षण आणि स्वच्छता केली जाईल. या उपक्रमाची मुख्य वैशिष्ट्ये: एक घर एक देणगी मोहीम, प्रत्येक घराने सहभाग घेणे अपेक्षित आहे. डिजिटल देणगी, ग्रामपंचायतीच्या क्यू आर कोड किंवा UPI I डीद्वारे थेट देणगी देण्याची सोय. पारदर्शक व्यवहार, सर्व देणग्या बँकेद्वारेच जमा होतील आणि प्रत्येक देणगीसाठी क्रमांकित पावती दिली जाईल. सन्मान, देणगीदारांची नावे सार्वजनिक सन्मान फलकावर प्रदर्शित केली जातील आणि त्यांचा सन्मान समारंभ आयोजित केला जाईल. तुम्ही कसे योगदान देऊ शकता? तुम्ही खालील पद्धतीने आपल्या गावासाठी देणगी देऊ शकता. ऑनलाईन देणगी, क्यू आर कोड किंवा UPI I डीद्वारे. घर ते घर मोहीम, संकलन समितीच्या माध्यमातून. धार्मिक कार्यक्रमांमध्ये देणगी स्टॉलवर. शासकीय, निमशासकीय कर्मचारी, अधिकारी यांनीही सक्रिय सहभाग घ्यावा. माझी देणगी माझ्या गावासाठी या भावनेतून आपण सर्वांनी एकत्र येऊन आपल्या गावाला समृद्ध आणि आदर्श तीर्थ बनवूया. अधिक माहितीसाठी ग्रामपंचायत कार्यालयाशी संपर्क साधावा. आम्ही आपल्या सहकार्याची अपेक्षा करतो. ग्रामपंचायत आणि माझा गाव माझं तीर्थ संकलन समिती, जिल्हा परिषद सोलापूर. जनसेवा हीच ई सेवा.